हॅलो, कसे आहात? तर चला, आज आहे ना खूप मस्त असा पाऊस पडलेला आहे. पण सध्याचं वातावरण असं असतं की सकाळी ना खूप ऊन असतं आणि ऊन म्हणजे एकदम असं कडक ऊन असतं आणि बाहेर गेलं तर एकदम चटका लागतो. आणि त्यानंतर आहे ना तीन चार वाजता आहे ना भरपूर असा जोरात पाऊस पडतो. तर सध्या नाशिकला असं वातावरणच चालू आहे आणि आता भरपूर असा पाऊस पण पडून गेलेला आहे आणि बऱ्यापैकी दोन तीन तास पाऊस चालू होता, त्यामुळे ना सर्व इकडे असे डबके साचलेले आहे. तर आमच्या मागच्या साईडला आहे ना इथं मुलं खेळत असतात, छोटंसं ग्राउंड आहे आणि तिथं बघा इतकं पाणी साचलेलं आहे. तर मुलं आता सायकल खेळत आहे, म्हणजे एवढा पाऊस आज झालेला होता दोन तीन तासामध्ये. तर आता हे रोजच चालू झालेले आहे, सकाळी ऊन असतं आणि संध्याकाळी भरपूर असा पाऊस पडतो. तर मग त्यामुळे ना कपडे सकाळी लवकर आहे ना वाळत टाकत असते, त्यामुळं मग कपडेही लवकर सुकल्यामुळं काढून घेता येतात किंवा थोडेफार ओले राहिले तर मग घरामध्ये पण टाकता येतात किंवा मशीनला लावले तर मग घरामध्ये पण टाकले जातात. तर चला, आज आहे फादर्स डे आणि आज बनवायचा आहे केक. तर म्हटलं आता केक पटकन बनवून घेऊ, कारण लाईट आहे ना ये जा चालू असते पाऊस सुरू झाल्यानंतर. इथं तर भूमीला मी आता मैदान ते काढून दिले होतं, कोको पावडर आणि बेकिंग पावडर, तर ती चाळून घेते, कारण जेव्हा केक बनवायचा असतो ना ते व्यवस्थित चाळून घेतलं तर मग बेकिंग पावडर आपण टाकलेली असते ना तर सर्व एक व्यवस्थित एकत्र होतं आणि चाळल्यामुळे चाळल्यामुळे ना व्यवस्थित जसे गोळे वगैरे असले तर तेही पूर्ण जे मैदा असतो ना तो व्यवस्थित प्लेन होतो. तर आता मग त्यामुळे भूमीनं ते चाळून घेत होते आणि इथं मी ज्या भुईमुगाच्या शेंगा असतात ना आपल्या शेंगदाण्याच्या, तर त्या उकडून घेते, कारण त्या थोड्याशा ओल्या असल्यामुळे ना त्याला बुरशी लवकर लागते. तर म्हणून मग मी काही शेंगा आहे ना उकडून घेतल्या, थोडंसं मीठ आणि हळद टाकून आणि तीन कुकरच्या शिट्ट्या केल्या. तर त्यातलंच आता पाणी काढून घेते, कारण थंड झाल्यानंतर मग खाता येतील म्हणून. तर मग मी आता त्यातलं पाणी काढते, तोपर्यंत भूमीचं इथं मैदान ते चाळून होईल आणि त्यानंतर मग केक बनवायला घेणार आहे. नंतर संध्याकाळचा चहा पण मी करून घेतलेला होता, कारण केक बनवायचा तर मग तिथं भरपूर आहे ना गर्दी होऊन जाते किचनवरती, कारण कुकरचा आणि स्वयंपाकाचे भांडे वगैरे पण लावायचे होते, कारण भरपूर भांडे ना आज घासून झालेले होते, एक मोठी पाटी भरलेली होती आणि आज दुपारीच जेवणाचे पण भांडे तसेच राहिलेले होते ना, मग म्हणून सर्वात पहिले ना भांडे मी घासून ठेवलेले होते, आता लावायचे बाकी होते. तर म्हटलं केक करायच्या पहिले तेही काम करून घेऊ, नाही तर मग पुन्हा ते राहिलं ना. तर आता केकचा हा पसारा काढलेला आहे, तर याचे भांडे भरपूर असे निघतील, तर म्हणून मग म्हटलं आता ते जी पाटीत घासलेली भांडे होते ना ते मी लावून देणार आहे आता. आणि त्यानंतर मग केकचं बॅटर करून आहे ना ओव्हनमध्ये लावलं ना तर मग केक तीस चाळीस मिनटात बेक होईल, तोपर्यंत मग किचनवरचाही पसारा पुन्हा आवरला जातो.
तर भूमीने मैदा वगैरे चाळून साईडला ठेवून दिलेला होता. आणि त्यानंतर आहे ना मग मी इथं दूध घेते, कारण जे आता केक बनवायचं होतं ना, जे बॅटर आपल्याला तर ते दुधामध्ये बनवणार होते ना, तर म्हणून म्हणून मग मी जे प्रमाण घेतलं होतं ना ते दोन वाट्या मैदा घेतलं होतं, त्याला एक वाटी पिठी साखर आणि एक वाटी दूध, आणि जर कमी जास्त वाटलं तर आपल्याला वरतून थोडं थोडंसं टाकता येतं. तर मग इथं मी एक वाटी दूध घेऊन टाकलं आणि त्यानंतर पिठी साखर घेतली, तीही एक वाटीची बनवून घेतली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ती पण त्यामध्ये टाकली. आणि आता पुन्हा व्यवस्थित असं हलवून घेते आणि त्याच वाटीने अर्धा वाटीना तेल घ्यायचं आणि ते तेल पण त्या दुधामध्येच टाकायचं. पूर्ण व्यवस्थित पिठी साखर, दूध आणि तेल मिक्स करून घ्यायचं. आणि वाटलं ना यात तुम्हाला जर कमी जास्त तर दही पण टाकू शकता अर्धी वाटी. तर आता मी इथं दूध आणि साखर मिक्स करून घेते आणि त्यानंतर मग आपण जे मैदा आणि कोको कोको पावडर जे मिक्स करून ठेवलेलं आहे ना, तर ते आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. तर आता इथं मी तेल पण टाकून घेते. तर इथं अंदाजाने अर्धी वाटीचं तेल मी टाकते. तुम्ही बटर पण टाकू शकतात, कारण बटरची पण टेस्ट आहे ना केकमध्ये खूप छान येते. तर इथं मी आता तेल टाकलं आहे आणि पुन्हा असं व्यवस्थित हलवून घेते. आणि यानंतर बॅटर माझं तयार झालेलं होतं. तरी मी इथं केक टीन घेतला आणि त्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि थोडंसं मैदा लावून आहे ना त्यामध्ये आपण बॅटर टाकायचं, म्हणजे केक आहे ना आपला इझी निघतो. तर इथं मी आता दोनशे डिग्रीला बेक प्रीहीट करून घेतलेलं होतं आणि त्यातच तीस मिनटासाठी केक बेक केलेला होता. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा फुगलेला होता केक. आणि चॉकलेट केक म्हणजे कोको पावडर टाकली तर छान असा चॉकलेटी फ्लेवरचा केक लागतो. आणि त्यानंतर मग इथं आमचं जुन्या जे केकचं होतं ना डेकोरेशनचं ते लॉलीपॉपसारखं, आणि यानंतर मग मिस्टर आलेले होते, तर दोघांनी हॅपी फादर्स डे केलं त्यांना. आणि त्यानंतर मग इथं केक कटिंग करून घेते. भूमी आणि आरव बसलेले होते आणि मी व्हिडिओ काढत होते ना, म्हणून मग मी समोर होती इथं उभी आणि त्यांचं चालू होतं केक खायचं काम. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.
बस. हा. लॉलीपॉप नाही येते. हे बघ.
अगं शांत बस की.